नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पुसदमध्ये शासकीय ध्वजारोहण संपन्न, पथसंचलन वेधत होते साऱ्यांचे लक्ष. सविस्तर वृत्त. आज भारतीय प्रजासत्ताकाचा 75वा वर्धापन दिवस म्हणजेच 76वा प्रजासत्ताक दिन. पुसदमध्ये यशवंत रंगमंदिरावर शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम आयोजित केला होता. पुसदचे तहसीलदार महादेव जोरवर यांनी तहसील कार्यालयावर ध्वजारोहण करून शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमाची व्यवस्था चोख ठेवली होती. यशवंत रंगमंदिर मैदानावर झालेल्या शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमाला नागरिकांनी अलोट गर्दी केली होती. या ठिकाणी पुसदचे उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांना सन्मानपूर्वक आणण्यात आले. त्यानंतर उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांनी ध्वजारोहण केले. राष्ट्रगीतानंतर जयघोष व आज कुष्ठरोग दिनानिमित्त या ठिकाणी शपथ घेण्यात आली. यानंतर उपविभागीय अधिकाऱ्यांनी पोलीस पथक पुरुष, पोलीस पथक महिला, गृहरक्षक दल पुरुष, गृहरक्षक दल महिला, NCC पथक पुरुष आणि NCC पथक महिला ह्या सर्व शाळा महाविद्यालयांच्या NCC पथकाची पाहणी केली. सर्व पथकांकडून मानवंदना देऊन पथसंचलन करण्यात आले. या पथसंचलनाने सर्वांचेच लक्ष वेधले होते. तर निवासी तहसीलदार गणेश कदम यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, तहसीलदार महादेव जोरवर, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, निवासी तहसीलदार गणेश कदम, नायब तहसीलदार इंगोले व सर्व नायब तहसीलदार, सर्व पोलीस निरीक्षक, सर्व पोलीस उपनिरीक्षक, तहसील व उपविभागीय अधिकारी कार्यालयाचे अधिकारी कर्मचारी, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी, माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिक, शाळा महाविद्यालयाचे कर्मचारी व विद्यार्थी तसेच महिला, पुरुष आणि पत्रकार मंडळी मोठ्या संख्येने या ध्वजारोहण कार्यक्रमाला उपस्थित होते. आज अत्यंत थाटात पुसदमध्ये शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला.
दल महिला प्लाटून कमांडर वैष्णवी सुभाष मस्के, NCC मुली श्रीमती वत्सला.
Naik महिला महाविद्यालय Pusad, platoon commander Asma Khan. NCC मुले कोशटवार विद्यालय Pusad, platoon commander Prathamesh Pande. NCC मुली कोशटवार दौलत खान विद्यालय Pusad, platoon commander Priyanka Kanoje. NCC मुले श्री शिवाजी विद्यालय Pusad, platoon commander Yash Chavan. NCC मुली श्री शिवाजी विद्यालय Pusad, platoon commander Bhumika Chopde. NCC मुले लोकहित विद्यालय Pusad, platoon commander Prashant Praveen Kshirsagar. रुग्णवाहिका उपजिल्हा रुग्णालय पुसद, चालक गणेश जाधव. अग्निशामक वाहन नगर परिषद पुसद, चालक श्री रमेश नेटके. करिता येत आहेत.
सर, परेड मार्जिन समाप्त हुआ. परेड.
सन्माननीय सर्व सन्माननीय पाहुण्यांना विनंती करतो, आपण मंचावर स्थानापन्न व्हावं. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री आशिष बिजवल, उपविभागीय अधिकारी.